और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नजरचुकीने कचऱ्यात गेलेला महागडा सोन्याचा हार महिलेला परत मिळवून दिल्याच्या घटनेला एक महिनाही उलटतो तोच KDMC सफाई कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या आणखी एका प्रामाणिकपणाचं सर्वत्र कौतुक होत आहे. कल्याण पूर्वेतीलच एका महिलेचे कचऱ्यामध्ये चुकून गेलेले सोन्याचे कानातले परत मिळवून देण्याचा सकारात्मक प्रकार समोर आलाय. कल्याण पूर्वेच्या ड प्रभाग क्षेत्र कार्यालयाजवळील पुणा लिंक रोडवर जय शिव सह्याद्री हाऊसिंग सोसायटी नावाची चाळ आहे. या परिसरातून KDMC Sumit एकोप्लास्टच्या सफाई कर्मचाऱ्यांनी सकाळच्या वेळेत नेहमीप्रमाणे कचरा संकलन केलं. त्यावेळी या चाळीमध्ये राहणाऱ्या अंकिता मोरे यांचे सुमारे 1 तोळ्याचे आणि लाख रुपये किमतीचे सोन्याचे जुने कानातले नजरचुकीने कचऱ्यात टाकले गेले. मात्र ही बाब त्यांच्या लक्षात येईपर्यंत सर्वसाधारणपणे तासभर वेळ होऊन गेला होता. त्यानंतर अंकिता यांनी लगेचच सुमित कंपनीचे सुपरवायझर भूषण सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधून घडलेला प्रकार सांगितल्यानंतर सूर्यवंशी यांनी लगेचच संबंधित गाडीचं लोकेशन शोधून काढलं. ही गाडी त्याच परिसरातील नूतन ज्ञानमंदिर शाळेजवळच कचरा संकलनाचं काम करत होती. भूषण सूर्यवंशी यांनी तात्काळ अंकिता मोरे यांना त्या ठिकाणी घेऊन गेले आणि घंटागाडीसोबत उपस्थित असलेल्या विनोद बेलिलकर, चैतन्य वाजे, सुनील तेलम या कर्मचाऱ्यांनी गाडीतील सर्व कचरा तिकडेच रस्त्यावर उतरवला. त्यानंतर अंकिता मोरे यांच्या उपस्थितीत कचऱ्यातील प्रत्येक पिशवी आणि कागदाची पुडी त्यांनी तपासून पाहिली आणि अखेर तब्बल 1 तासाच्या अथक शोध मोहिमेनंतर मोरे यांचे कानातले असलेली कचऱ्याची पिशवी सापडली आणि मग अंकिता यांच्या चेहऱ्यावरील दुःखाश्रूचं आनंदाश्रूमध्ये रूपांतर झालं. यावेळी KDMCचे स्वच्छता निरीक्षक अमित भालेराव आणि सुमित एकोप्लास्ट कंपनीचे युनिट ऑफिसर समीर खाडे हे देखील उपस्थित होते.
प्रथम KDMCचे सर्व कामगार, सफाई जे कामगार आहेत सुमित कंपनीचे, त्यांचे सगळ्यांचे आभार. सगळ्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद देते. जे पण कार्य केलं आहे ते माझ्यासाठी खूप मोठं आहे. सगळं अगदी काही न बोलण्यासारखं आहे ते. अक्षरशः मला खूप मनाला छान वाटलं की अशीच तुम्ही कामं करत राहा किंवा आम्हाला आनंद वाटतो तुम्ही जे हे कामं करता त्याबद्दल. सगळ्यांचे आभार.
ताई, नेमकं काय झालं होतं? कशा म्हणजे कसे काय ते?
त्याच्यामध्ये?
सकाळी मी नेहमीप्रमाणे मी कानातले काढून ठेवले आणि आंघोळीला जायच्या अगोदर माझ्या लक्षात आलं की मी कानातले ठेवले होते डेस्कजवळ आणि कचरा गोळा केला आणि मी कचरा टाकायला गेले गाडी आल्यामुळे आणि गाडी इथून निघून गेल्यानंतर ते माझ्या लक्षात आलं की माझे कानातले नाही आहेत. मी लगेच भूषण जे आपले सफाई कामगार आहेत भूषण सूर्यवंशी यांना मी कॉल केला. त्यांनी मला सांगितलं तुम्ही काही घाबरू नका, मी गाडी कुठे आहे चौकशी करतो. त्यांनी मला 5च मिनिटात उत्तर दिलं. गाडी आपल्या नूतन ज्ञानमंदिर शाळेजवळच होती, तिथे मला घेऊन गेले आणि हे जेवढे सफाई कामगार आहेत त्यांनी मला मदत केली, त्यांचे खूप धन्यवाद, खूप आभार. त्यांनी पूर्ण गाडी चेक केली आणि त्यांनी त्यांची पार अगदी प्रयत्न केले की ते मला कानातले सापडले पाहिजेत आणि ते मला त्यांच्या प्रयत्नांनी मला सापडलेले आहेत. सगळ्यांचे आभार, सगळ्यांना धन्यवाद.
त्या कानातल्यांकडे बघून असं वाटतं की खूप जुने कानातले आहेत, काहीतरी एक आठवण आहे तुमची.
मी 7वीला होते तेव्हा हे माझ्या मम्मी पप्पांनी हे मला बनवलेले कानातले आहेत. आज माझ्या लग्नाला 27 वर्ष होऊन गेलेले आहेत. मी 7वीला असताना माझे हे कानातले आहेत.
माझं नाव भूषण सूर्यवंशी, मी 4G वॉर्डातला सुपरवायझर आहे. सकाळी मी जेव्हा वॉर्डात फिरत असताना मला तक्रार आली काकींची की अरे माझं सोन्यातलं कानातलं हरवलं आहे, आताच घंटागाडी आपली गेली तिथून. तर मी लगेच तात्काळ त्या घंटागाडीला ड्रायव्हरला फोन केला की आता सध्या गाडी कुठे आहे एक्झॅक्ट. तर ती गाडी सध्या नूतन मंदिरच्या विनायक चौक येथे उभी होती. तर मी त्यांना लगेच कॉन्टॅक्ट केला आणि तिथे हजर झालो आणि लगेच ती गाडी साईडला घेऊन काकींना फोन केला की या या ठिकाणी आपली गाडी उभी आहे. तर काकी मला बोलल्या की मला तिथे घेऊन चल. मग मी त्यांना तिकडून घेतलं,
घ्यायला आले ते.
<clears throat> घरी घ्यायला आलो मी आणि मग तिकडे त्यांना सोडलं आणि मग तिथे आम्ही तो पूर्ण ती गाडी खाली त्यांच्या आपल्या कामगारांकडून ती गाडी पूर्ण अशी खाली केली आणि पूर्णपणे ती चेक केली.
पूर्ण चेक केली, पूर्ण खाली गाडी.
त्यानंतर त्यांचं एक ओळख होती की त्यांच्या पिशवीमध्ये लग्नाच्या पत्रिका होत्या. मग आम्ही फक्त त्या पिशव्या चेक करत होतो आणि शेवटी आम्हाला ती पिशवी सापडली आणि मग त्यातून आम्ही त्यांना त्यांचे जे सोन्याचे कानातले दागिने होते ते त्यांना आम्ही रिटर्न दिले.
दुसरं, तुम्ही किती जण होते आणि साधारणपणे किती किलो कचरा याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळा हे करायला लागला किंवा शोधावा?
तिथे आम्ही चौघं होतो. त्यात आम्ही
नाव?
विनोद बेलिलकर,
सुनील
सुनील तेलम, चैतन्य वझे हे आम्ही तिघं, हे तिघं आणि मी तिथे स्वतः आम्ही चौघंजणं होतो आणि आम्ही गाडी खाली करायला त्यांना मदत केली आणि पूर्ण गाडी ती हे करून त्यांना मदत केली, शोधण्यासाठी आम्ही मदत केली त्यांना.
चैतन्य वजे, पूर्ण भरले. किती वेळ लागला आणि ते शोधायला?
आणि त्यासाठी आमचा जवळजवळ एक पाऊण तास तरी गेला शोधण्यासाठी.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.